करूच तर सुद्धा मुंग्यांना दम निघा नाही. हो का, हो का,
चाललंय इकडं.
जेवण मी करते तर ह्यांना दम निघा नाही. जेवण करूच तर सुद्धा लगेच लगेच अंग लागलीच.
आज चाललंय.
आताच कुठं पायाला खडूच वडला नाही मी अजून. काय आता चोवीस तास खडूच वडून राहत. तुझं जेवण झालंय ना? जेवण झालंय तुझं? जेवायला बघा शेव, टोमॅटोची चटणी आणि चपाती होती. तर हो काय राव आणि दिसत बी असेल. हो का, हो का, कशी पायाला रांग लागली माझ्या.
मग पुन्हा मग तुला चावतील मग आत झालं ते आत झालं मग तो.
पायावर चढल्या का?
नाही नाही आत. पुन्हा म्हणते मला इथं चावलं, मला इथं चावलं.
तुम्ही बघितलं का? जेवण करूस तर सुद्धा मुंग्यांना दम निघाना झालं या. आणि इकडं ह्याचं यांनी हे आणून ठेवलंय लिक्विड, ह्याचं लिक्विड आणून ठेवलंय. तिथलं ती पाईप जोडलाय. ती पाईप जोडताना मी काय केलं माहिती आहे का, घरातलं फ्रीजवरचं जी होता ना ती ह्याच्या ती ह्याच्यावर झाकलंय धूळ बसू नये म्हणून. आणि तो का तिथं कनेक्शन बी जोडून घेतलंय आणि सगळंच केलंय. म्हणजे त्या दिवशी कनेक्शन जोडत होतं तर ती माणूस म्हणला माझा व्हिडिओ नका काढू म्हणून, मग मी नाही काढला व्हिडिओ. आपलं कसं माहिती आहे का, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, मी व्हिडिओ तो डिलीट करून टाकला. तर कनेक्शन जोडून घेतलंय. इथं वरती पॉईंटलाच तिथं तीच केलं आहे. म्हणजे हिटरची जी जागा होती ना त्याच हिट हिटरच्या जागेला आपलं ती ही केलेलं आहे. आणि ही आणलंय बघा, दाखवते तुम्हाला. ही सर्फ एक्सेल आणलंय. ही चांगलं का दुसरं चांगलं मला सांगा. ही चांगलं का? सर्फ एक्सेल आहे, फ्रंट लोडचं आहे, माहीच्या पप्पानी आणले. आणि ही राहिले बघा अजून आणायचं ही आपल्याला. ही नाही का, ही हो काय मशीनवर असतं ती. ती दुकानदार म्हणला ही सुद्धा घ्यावा लागतंय म्हणला. मग ती कशाला लागतंय मला काय माहीत नाही, मला कमेंटमध्ये सांगा ती पण लिक्विड कशासाठी लागतंय आणि कशासाठी नाही लागत. कारण ती म्हणत होते की ही घ्यावा लागतं या. आणि दोन पुड्या आहेत अडीचशे रुपयाच्या, तर अडीचशे का काहीतरी तीनशे असं काहीतरी म्हणलं ती. तर त्या दोन पुड्या पण म्हणले घ्यावं लागतंय, कारण की मशीनला सहा महिन्यातनं धुवावं लागते ह्याला वाटतंय. तेव्हा ती दुकानदार म्हणत होता की तसल्या दोन पुड्या पण भेटतात म्हणला. त्यांनी मशीन साफ करून घ्यायची. आणि मुंग्या बघा मशीनवर बी चढल्या ते कशाने काय की. तर अजून काही लावली नाही, डेमो नाही दिला माणसानं. तर डेमो दिला की लावणारच आहे. तर बघू तरी पण मी तरी पण ही दार उघड ग माय, दार लावल्यामुळं उजेडपणाना झाला इथं. तर बघा कंपनी मशीनची बॉश बॉश कंपनीची आहे.
बॉस
हां, आता क्लिअर दिसायला लागलं बघा. तर ही लिक्विड म्हणलं मी आणायचं राहिलं या. आणि इथं ही असं आहे बघा त्याला.
चल हिथं असं
तर ही असं आहे. मग थोडा उजेड सोड की खाली बस की थोडं. तर असे आहे बघा. आणखीन काय डेमो द्यायला ती माणसं नाहीत आली. ही आम्ही बघितलं होतं काढून, ही निघतंय सगळं. हे काय हे आजात निघतंय. आता बाहेर असल्यामुळे धूळ खाऊ मळ खाऊ होणारच आहे. तर वर मी असं टाकून ठेवलंय बघा धूळ बसू नये म्हणून. आणि इकडं असं केर करून ठेवलंय.
हिथं हिथं काय
आणि कुठं म्हणले
हिथं नंबर दिसतात ना,
ती अंदाजे दिसते, ती चालू केल्यावर दिसल नंबर आपल्याला. तर ह्या काही असं आहे आतून, अशी आहे आपली मशीन. आणि हे पूर्ण काचच आहे, काचचा दरवाजा आहे. आपल्या घरात सुद्धा नाही काचाचं काय. आणि ही पूर्ण ही ह्याला नाही काच, दरवाजाला नाही काच, इकडूनच.
ती प्लास्टिक आहे, ही काच.
हां, हे काच आहे आणि ती प्लॅस्टिक आहे.
म्हणजे त्यांनी कसं
आणि इथं पण त्यांनी काहीतरी दिलंय. इथं पण
बघितलं
ते खोलायचं दिलंय अगं माही वाटतं. हम्म, साबण लावून धुवायचं आहे काही.
हो
ह्योक कपडे बाहेर नाही पडले पाहिजे. ही तर कपडे, ही मोबाईल धर की असं तुला दाखवते कुठं आहे ते. हो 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 थांब, असं वर नीट धर की याला बरोबर. हो खो खो ही आहे ना. हो हे बाईने साबण हातात घेतलाय वाटतंय, साबण लावून धुती वाटतंय. कुठलं धुवायचंय ही रबर
हे लवकर
साबण लावून काय माहिती बाय. राहू दे, ती माणसं आल्यावर आपल्याला सांगतील.
ही काय
ती दरवाजा उघडायचा आहे वाटतं.
आणि ही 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 ही
त्याच्यात टाकायचं आहे लिक्विड, त्याच्यात लिक त्याच्यात लिक्विड टाकायचं आहे.
दाखव का?
तर जी जोडला होता ना त्यांना तिथनं चालू करून दाखवली होती आम्हाला. पण आमचं काय झालं आमचं काय झालं माहिती आहे का, आमची वर जी टाकी ठेवली आली आहे ना ती टाकीला उंची कमी पडायला लागली या. मग ह्याच्यात पाणी येत नाही वर, वरनं खाली मशीनला पाणी पुरत नाही. मशीनला पाणी जणू प्रेशरनं लागतंय, असं प्रेशर पाहिजे जणू पाण्याला, तेव्हा कुठं पाणी येतं मशीनमध मशीनमध्ये. तर त्यासाठी ती टाकी आहे ना वरची, आता बा बाथरूमवरती ठेवलेली आहे टाकी, पण त्या टाकीला पण म्हणतात असं म्हणजे अजून दोन तीन दोन तीन फूट तर ना वरची टाकी उंच करून घ्यायची, तेव्हा मग ते म्हणले त्याच्यात पाणी येणार नाही, तर त्याच्यात पाणी येत नाही. त्यांनी असं हे करून बघितलं होतं, थोडंसं पाणी बिणी येतं आहे का, ज्यांनी जोडलं ना त्यांनी पाणी येतं आहे का बघितलं होतं, पण मशीनला पाणी पुरणा झालं या, तर त्यामुळं ती म्हणत होते उंच करून घ्यायची वरती. माहीत कसं चाललंय, कसं वाटत
हे नावाचं आलं मला
काय
टाट
स्टार्ट. तर आपली मशीन आहे ती साडेसात किलोची आहे आणि बाराशे आर पी एम आहे त्याचं. आता ती मला काय माहीत नाही बरं का, पण ती दुकानदार म्हणत होता बाराशे आर पी एम आहे, बाराशे आर पी एम आहे आणि साडेसात के जीची मशीन आहे, म्हणजे साडेसात किलोची मशीन आहे. तर साडेसात किलोची घेतली, पण ह्याच्यात ती माणूस म्हणला की गोदड्या ही असं धुवायला येणार नाही तुम्हाला, ह्याच्यात रग मो रो मोठ्या मोठ्या रजया धुवायला येणार नाही ह्याच्यात, कारण की मशीनच्या वर लोड त्याच्यात होत आहे वजन, त्यामुळे त्याच्यात काही धुता येणार नाही, तुम्ही ह्याच्यात काही मोठी मोठी कपडे नाही धुवू शकत म्हणला. अगोदर होय म्हणला आणि परत म्हणला घेतल्याच्या नंतर बिल केल्याच्या नंतर मग म्हणला मोठी कपडे नाही धुता येणार ह्याच्यात. मग बघू आता कसं होईल तर होस कसं होईल तसं होईल. तुम्ही पण मला सांगा कमेंट करून, मोठी मोठी कपडे मी ह्याच्यात धुवू शकते की नाही धुवू शकत. साडेसात किलोची मशीन आहे. प्रत्येकाच्या म्हणजे तुमच्या कोणाच्या घरी जर मशीन असेल आणि तुम्ही जर त्याच्यात कपडे धुत असाल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की मी ह्याच्यात गोदाड्या बिदाड्या, अजून तर बारकी कपड्याचाच तपास नाही तर गोदाड्या ही तर लांबच राहील. तर मला सांगा कमेंट करून.
मम्मी ते माणसं कधी यायच्यात ती मला बघायचं कसं फिरतंय ती.
येणार की कसं आहे, लय भारी फिरणार आहे ते आता. आपलं काय तापच नाही, सगळा ताप मिटलाय आपला, आहे का ना?
मला बघायचं कसं फिरतंय.
कसं फिरतंय या, लय भारी फिरतंय ती. व्हिडिओत बघितलंय मी मोबाईलवर, लय भारी फिरती मशीन, वांग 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 करते नुसती, आहे का नाही?
हालती का?
काय माहिती बाई हलती ती माणूस तर म्हणला आवाज बी येत नाही ह्या मशीनचा, आता काय माहिती. पण कंपनी चांगली आहे का मला सांगा?
Bosch company.
Bosch कंपनीची मशीन, हां तसली.
बॉस नाही ग, बॉस.
सांगा मला कंपनी चांगली आहे का? आम्ही तर सगळं आणून ठेवलं आहे, पण राहिले अजून काय काय आणायचं, त्याच्या पुड्या बिड्या आणायच्या राहिल्यात, म्हणजे ती वॉश करायला सगळं त्याचं ड्रम बिरम म्हणला ती पुडी पण लागते या.
हो
तर सांगा मला कमेंट करून.
पाय
नको आहे ती सारखं काढू, ही माही आता सारखंच काढत बसती का. ड्रेन पंप म्हणजे घाण पाणी तिथून निघतंय वाटतं.
कुठं
हाय थोडी थोडी माहिती मला बी. कपडे काही टाकले नाहीत अजून, आपला पाण्याचा काय प्रॉब्लेम मिटाना झालाय. एकतर पाणी पुराणा आणि ह्याला बी पाणी आहे ना इथं. बघू आता काय माहिती पप्पा करतील ती करतील. तर चला बाय. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आणि नंतरच्या वेळेस मी कपडे धुणार आहे बरं का. आता माणूस येईल, माणूस येईलच, आम्ही फोन केला होता त्यांना, पण मी नंतरच्या वेळेस कपडे धुणार आहे मशीनमध्ये, पण मी एकटीच नाही धुणार, माहीचा पप्पा असताना धुणार आहे. तर त्यासाठी आधी पूजा करावं लागेल तिची, पूजा करायची.
मी मी काय ही तर असं असताना लावायचं सरस्वतीचं.
आणि आधी पूजा करावं लागेल तिची. मी तर कुठली वस्तू आणली आणि तसंच हे केलं चालवलं. कुठं पूजा करायला तिथं वर हात पुचतच नव्हता माझा, आपलं खालूनच तेवढं हे. तर बघू आता आपल्या मशीनला सांगा तुम्ही काय काय करू अजून मी. आणि नाही ह्याचं काय काय करू ज्यांना माहिती आहे ती सांगतात की आपल्याला कमेंटमध्ये ह्याचं काय काय करायचं ते.
मशीनला सांगायचं काही.
तर बाय सगळ्यांना.
बाय.
आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच
आमची वॉशिंग मशीन कशी वाटली?
नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या मम्मीचा सगळा ताप गेला म्हणा आता, नाहीतर लय दुःख व्हायची पायाला माझ्या लय.
धुणं धुताना आता काय टेन्शन नाही
धुणं धुताना परत ती दगड नडगीला लागायचा, नडगीला तर माझ्या दुःख झाले ती या दुःख नडगीला. असं वाटत पण नाही की हे.
आता.
चला मी पुढचा व्हिडिओ सांगाल तुम्हाला माझ्या मनातल्या सगळ्या भावना काय आहेत काय नाही ते.